ओम गर्जना गणेश मंडळाच्या गणरायाची आरती ही पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी त्यांनी मंडळाच्या सामाजिक उपक्रमांचं कौतुक केलं.
ओम गर्जना युवा शक्ती सामाजिक व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं शहर पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांच्या हस्ते मंगळवारी सायंकाळी गणरायाची पूजा आरती करण्यात आली.
शुभयोगे शुभ नक्षत्रे युक्तायामः यजमानस्य.
यावेळी विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड उपस्थित होते. पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी मंडळाच्या सामाजिक उपक्रमांचं कौतुक केलं आणि भविष्यातही असेच उपक्रम राबवण्याचं आवाहन केलं. मंडळानं नेहमीच सामाजिक कार्यांना प्राधान्य दिलं असून यामुळं मंडळाची चांगली प्रतिमा निर्माण झाली आहे, असं ते म्हणाले.
आता ओम गर्जना गणेश मंडळाच्या उत्सव समितीच्या वतीने जे त्यांनी सांगितलेलं आहे, ते मी पण ऐकलेलं आहे. दरवर्षी त्यांनी वेगळं वेगळं व्याख्यानसारखा किंवा जे काही सोशल वर्क जे आहे तसं कार्यक्रम त्यांनी करून या गणेश मंडळाचे नाव त्यांनी उचललेलं आहे. आणि आता यावर्षी त्यांनी मिरवणूक रद्द करून आणि त्यात जे पैसे खर्च करायचे ते वाचून मंडळाला एक असट निर्माण करून घेतलेलं आहे. आणि हे गोरगरिबांसाठी हे जे रत्नमंडप तयार केलेलं आहे तेही एक अतिशय चांगला उपक्रम आहे. असा आपला समुदायासाठी जे चांगले उपक्रम आहे ते भविष्यात पण करावे. पोलीस विभागाकडून आपल्याला मनापासून शुभेच्छा. आणि हे जे कृत्य करणारे जे सर्व समितीच्या सदस्यांना आणि पदाधिकाऱ्यांना अभिनंदन. अशाच आपण भविष्यात पण करावे अशा आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्याम धुरी, सचिव अंबादास पांढरे, अर्चना जमादार, संगमेश्वर सातलगावकर, राजेंद्र जमादार, विनोद बहिरगोंडे, भीमाशंकर जमादार, राजीव भरमगोंडे, उत्सव समितीचे अध्यक्ष सोमनाथ निंबाळे, उपाध्यक्ष गंगाधर फुलवाडे, अशोक शहापुरे यांच्यासह मंडळाचे अन्य पदाधिकारी आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गणरायाच्या पूजनानंतर मंडळाच्या वतीनं पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांचा सत्कार करण्यात आला.